प्रत्येक शहर हे त्याच्या विविध संरचना आणि तेथील सांस्कृतिक जडणघडणीनुसार वेगळं व विशिष्ट असतं. प्रत्येक शहरास त्याचा जुना किंवा मध्यवर्ती भाग असतो, जिथून त्या शहराचा विस्तार होतो. हा भाग शहराचा कोर किंवा मध्यवर्ती भाग म्हणून ओळखला जातो. आपल्या पुण्यात सुद्धा असा भाग आहे, ज्यालाच आपण पेठ म्हणून ओळखतो. पुण्यातल्या पेठांविषयी सांगायचे झाले तर हा भाग पारंपरिक वास्तू, बाडे, प्रसिद्ध देवस्थान, मार्केट आणि जुने व्यापार यांनी सजलेला आहे. येथे खरेदीसाठी, दर्शनासाठी, ऐतिहासिक वारसे पाहण्यासाठी सतत लोकांची गर्दी तुम्हाला दिसेल. शहर जसे वाढते तसेच तिथली लोकसंख्या आणि त्यामागून गाड्यांची संख्या देखील कैक पटीने वाढते. आज आपला पेठ परिसर हा या वाहनांच्या गर्दीत हरवत चालला आहे. या वाढत्या वाहन संख्येमुळे पेठेत वायू आणि ध्वनी प्रदूषणाचा त्रास वाढतच चालला आहे. त्याचबरोबर रस्त्यावर चालणं मुश्किल आणि धोकादायक झालेलं आहे. परिणामी पेठेत राहणाऱ्या व काम करणाऱ्या मंडळींना वाहतूक कोंडी, प्रदूषणाचे दुष्परिणाम आणि वाढत्या अपघातांना सामोरे जावे लागत आहे. एकंदर इथली क्वालिटी ऑफ लाईफ म्हणजेच जीवनमानाचा दर्जा खालावत चालला आहे. पण तुम्ही म्हणाल की ह्या समस्या तर सगळीकडेच आहेत, पण त्याकरता उपाय काय? जागतिक स्तरावर शहराचा मध्यवर्ती भाग याला विशिष्ट महत्त्व दिले जाते. त्यामुळे त्या भागाचा विकास वेगळ्या पद्धतीने केला जातो. या विकासाचा मूळ हेतू या भागाचे वैशिष्ट्यपूर्ण स्वरूप जपून आवश्यक त्या इतर सुविधा पुरवणे हा असतो. आपल्या पेठेत देखील हाच दृष्टिकोन असावा, ज्यात दुकानदार, पथारीवाले, चालणारे, सायकल चालवणारे, सार्वजनिक वाहतूक वापरणारे यांना प्राधान्य देऊन तिथल्या रहिवाशांचीही गैरसोय होणार नाही याचीही काळजी घेतली पाहिजे. पण यात मला काय फायदा किंवा मी काय करणार यात, आणि हे सगळं आपल्याकडे करणं शक्य तरी आहे का? आज जी पेठ परिसराची परिस्थिती आहे त्यावर आत्ताच विचार करून पावले उचलली नाहीत तर पुढे ही परिस्थिती अजून गंभीर होईल. चालण्यासाठी चांगले पदपथ, सार्वजनिक वाहतुकीचे चांगले जाळे, शेअर रिक्षाची सोय व सुरक्षितपणे सायकल चालवता यावी यासाठी वेगमर्यादेचे कडक पालन या गोष्टी केल्या तर खाजगी वाहनांना चांगले पर्याय निर्माण होतील. याचबरोबर खाजगी वाहनांवर मार्केट ठिकाणी बंदी आणणे, मोठ्या वाहनांसाठी विशिष्ट वेळ आखून देणे याने पण पेठ परिसर जपता येईल. दिल्लीतील चांदणी चौक आणि अमृतसरमधील गोल्डन टेम्पलच्या परिसरात खाजगी वाहनांवर पूर्ण बंदी केल्यावर तिथली हवा सुधारली, वाहतूक कोंडी नाहीशी झाली आणि दुकानदारांचा धंदा चक्क वाढला.
हे सर्व एकत्र करता येईलच असे नाही, पण टप्प्याटप्प्याने का होईना त्या दिशेने विचार, नियोजन आणि अंमलबजावणी करणं गरजेचं आहे.
कोर सिटी जी असते ही बाकीच्या शहरापेक्षा थोडीशी वेगळी असते. तिथले रस्ते वेगळे असतात, तिथे दुकानं आणि रेसिडेन्शियल हे मिक्स्ड असतं. तर त्या अनुषंगाने इथे थोडीशी वेगळी मोबिलिटीला पण ट्रीटमेंट वेगळी देण्याची गरज आहे.
की सायकलचं पुणे शहर होतं, त्यानंतर टू व्हीलरचं आणि आता फोर व्हीलरचं.
त्या बसेसचं ट्रॅफिक, ट्रक, त्यांचं हॉंकिंग, एअर पोल्युशन एवढं असं.
धुरामुळे असंख्य आजार पण होतात, दमा,
श्वासोश्वास घ्यायला किंवा काय दम्याचा आता जास्त प्रमाण वाढलेले पोल्युशनमुळे.
हा जो परिसर आहे याच्यामध्ये फोर व्हीलर कुठलाही आणू नये.
नो एंट्रीतून शिरणाऱ्या गाड्या, त्यामुळे अर्धा अर्धा तास जवळजवळ ट्रॅफिक जाम.
पब्लिक ट्रान्सपोर्टचा वापर जास्तीत जास्त सरकारने सुधारून द्यावा.
मेट्रोमुळे तर नक्कीच फरक पडला आहे.
जुन्या झालेल्या गाड्या बंद करून टाकाव्या, इलेक्ट्रिक गाड्यांना प्राधान्य द्यावे.
पे अँड पार्क he scheme राबवली पाहिजे.
एकेरी वाहतूकचे बोर्ड नाही आहेत, सूचना फलक नाही आहेत.
चांगले रस्ते असणे खूप महत्त्वाचे आहे, जे आपल्याला चालण्यासाठी प्रोत्साहित करतील.
It has become a kind of challenge to make pedestrians safer uh, in cities. Death among pedestrians is very much increasing.
हा जो एरिया आहे इथे भरपूर लोक चालतात, भरपूर लोक शॉपिंगसाठी येतात आणि त्यांच्या सोयीसाठी इथे गाड्यांची वर्दळ थोडी कमी करता आली पाहिजे. सायकलिंग, वॉकिंग आणि पब्लिक ट्रान्सपोर्ट चांगलं करणं हे एक खूप मोठा त्यातला भाग आहे. आणि बसेस पण मग छोट्या बसेस द्यायच्या, फ्रिक्वेन्सी जास्त द्यायची, ह्या सगळ्या गोष्टी पण करणं गरजेचं आहे.
एखादा बदल एखाद्या ठिकाणी करायचा असेल तर तिथे राहणाऱ्या, काम करणाऱ्या लोकांचे मत जाणून घेणे हे गरजेचे आहे. याचाच विचार करता आम्ही इथल्या दुकानदार, पथारीवाले, रिक्षाचालक, शाळा कॉलेजमध्ये शिकणारे विद्यार्थी, रहिवाशी, ज्येष्ठ नागरिक यांच्यासोबत चर्चा केली. इथल्या समस्या त्यांच्याकडून समजून घेतल्या व त्यांना उपाय सुचवायला सांगितले. अजूनही जास्तीत जास्त लोकांचा सहभाग आणि सहकार्य या कार्यात मिळणे गरजेचे आहे, जेणेकरून आपण आपली कोर सिटी सुंदर व राहण्यायोग्य करू शकू. चला, आपणच आपल्या शहराची काळजी घेऊया, पेठांचे सौंदर्य जपूयात.